नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी चटपटीत गोड आंबट तिखट अशी छान अशी आपण शेवपुरी बनवणार आहोत. त्यासाठी काय केलेलं आहे, मस्त असं स्ट्रीट स्टाईल बनवतोय, त्याच्यामुळे आपण ज्या पेपर प्लेट असतात ती घेतलेली आहे. पेपर प्लेटवर आपण मस्त अशा पुऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही गोल पुऱ्या घेऊ शकता किंवा चपट्यावाल्या पुऱ्या असतात त्याही घेऊ शकता, आपल्या आवडीनुसार कोणती पाहिजे ती घ्यायची. त्याच्यानंतर मी इथे गोल पुऱ्याच घेतलेल्या आहेत, पुऱ्या प्लेटमध्ये घे काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्यांना आता आपण मध्ये होल पाडून घ्यायचं आहे. सगळ्या आपण पुऱ्यांना इथे मस्त असं होल पाडून घेणार आहोत. त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये स्टफिंग भरणार आहोत. स्टफिंगची ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे. कांदा, टोमॅटो वगैरे, कोथिंबीर प्लस शे बाकी आपल्याला पाहिजे ते त्याच्यामध्ये वापरू शकता. मी इथे मस्त रगडाही घेतलेला आहे थोडासा. इथे वाटाण्याचा जो आपला रगडा असतो ना, व्हाईट वाटाण्याचा, तो रगडा घेतलेला आहे, स्मॅश केलेला मस्त असा वाटाणा बटाणा मिक्स आहे त्याच्यामध्ये. आता हा रगडा मी थोडा थोडा करून प्रत्येक पुरीमध्ये मस्त असं स्टफ करते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता, कोणाकोणाला जास्त आवडतो, कोणाला कमी आवडतो. त्याचबरोबर मी इथे घेतलेला आहे बटाटा. बटाटा मस्त असा फ्राय करून घेतलेला आहे, छान क्रिस्पी झालेला आहे तो बटाटा. आता थोडे छोटे छोटे क्यूब्स करून मस्त असं फ्राय केलेला आहे, त्याच्यामुळे तो बटाट्याचे थोडे थोडे पीसेस आपण याच्यामध्ये प्रत्येक पुरीमध्ये स्टफ करणार आहोत. आणि मस्त असं त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये कांदा वगैरे. कांदा टोमॅटोही मस्त बारीक चिरून घेतलेला आहे आणि तोही आपण याच्यामध्ये स्टफिंगमध्ये भरूया आपण पाणीपुरी म्हणजे शेवपुरीच्या ह्याच्यामध्ये. पाणीपुरी तर खातो, शेवपुरीही त्याचबरोबर खूप भारी लागते अशा पद्धतीने घरच्या घरी बनवलेली. आता इथे मी मस्त बारीक चिरलेला कांदा सगळ्या ह्याच्यात टाकून घेते थोडा थोडा. आपल्या आवडीनुसार खरंच सगळ्याच गोष्टी, कोणतीही आपल्याला कोणती गोष्ट जास्त आवडते त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी थोडा थोडा सगळ्या ह्याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा. त्याचबरोबर आता टाकणार आहे टोमॅटो. टोमॅटोच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचे थोडे थोडे पीसेस आपण सगळ्या ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि इतकं चटपटीत अशी मस्त अशी शेवपुरी तयार होते ना, खरंच घरच्या घरी. आणि साधे सिंपल रेसिपी आहे, काही जास्त हे नाही, फक्त पुऱ्या बाहेरच्या असतात, बाकी आपण घरात सगळ्या वस्तू आणू शकतो. हां, मी चणा डाळ वगैरे ही थोडीशी भाजलेली चणा डाळ असते ना तिखटवाली, तीही बाहेरून आणलेली आहे आणि तीही वापरणार आहे. त्याच्याने खरंच खूप म्हणजे स्ट्रीट स्टाईल खातो ना, बाहेर ठेल्यावर जसं खातो तसंच वाटतं, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. टोमॅटो टाकून झाल्याच्यानंतर खारी बुंदी जी असते ना ती थोडीशी हे घेतलेली आहे, ती थोडीशी मी याच्यामध्ये स्टफ करते आहे. थोडंसं प्रेस करते जेणेकरून आतमध्येपर्यंत जायला पाहिजे, नाही तर वरच्यावर सगळे राहतं आणि मग बाहेर राहतं, तसं नाही होणार जास्त करून, म्हणून त्याच्यामुळे थोडंसं दाबून दाबून भरलं ना की आतमध्ये व्यवस्थित ते सगळं जातं. आणि त्याच्यानंतर छान असे भाजलेले शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत, ते थोडेसे टाकायचे आहेत प्रत्येक ह्याच्यामध्ये पुरीमध्ये.
आणि त्यानंतर आता मी भाजलेली डाळ, चणा डाळ जी आहे भाजलेली ती वापरणार आहे, तीही आपण सगळ्या पुऱ्यांमध्ये मस्त अशी टाकून घेऊया. सगळ्या याच्यामुळे लागलं ना की व्यवस्थित प्रत्येक बाईटमध्ये प्रत्येक पुरीमध्ये जातं ना, त्याच्यामुळे व्यवस्थित मग खायलाही मजा येते. असं नाही होत की एका ह्याच्यात गेलं आणि बाकीच्या ह्याच्यात गेलंच नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित सगळ्या ह्याच्यात जाईल ह्या हिशोबाने आपण थोडंसं दाबून दाबून भरायचं आहे. त्याच्यानंतर जी चिंचेची चटणी आहे गोडवाली ती याच्यामध्ये आता आपण मस्त असं टाकायची आहे. चिंचेची ही चटणी जी आहे ना चटपटीत आहे, थोडीशी स्पायसी आहे, थोडीशी खट्टी आहे, थोडीशी मिठी आहे, म्हणजे चटपटीत अशी आहे. त्याचे फ्लेवर खरंच खूप सुंदर आलेले आहे चिंचे चटणीचे. फक्त चिंचे चटणीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुमच्यासाठी नक्कीच शेअर करीन मी, इतका सुंदर होतो. आणि अशा पद्धतीने चटणी आपण बनवूनही ठेवू शकतो. फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस मस्त आरामात ती स्टोअर करू शकतो. आणि कधी पाहिजे तेव्हा आपण मस्त असे शेवपुरी म्हणा किंवा अजून कोणतीही चाट वगैरे आपण बनवून खाऊ शकतो घरच्या घरी साध्या सिंपल पद्धतीमध्ये. आणि चिंचेची चटणी आता मी सगळ्या ह्याच्यावर छान टाकल्यानंतर मस्त अशी बारीक शेव जी असते ना ती आता सगळ्या ह्याच्यावर भरपूर अशी टाकलेली आहे. <laughs> त्या कारण का बाहेरही ठेल्यावर तुम्ही बघा असाल, कारण का शेवचं प्रमाण खरंच छान असतं आणि त्याच्यानंतर तो क्रिस्पीनेस वगैरे येतो ना, खरंच खूप भारी लागतो. आणि नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे गार्निशिंगसाठी आणि फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. आणि तो नक्कीच तुम्हीही घरी बनवा, नक्की बनवून खा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.